महाराष्ट्रामध्ये माननीय पोलीस महासंचालक यांच्या माध्यमातून दिनांक तेरा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट या दरम्यान राज्यस्तरीय अंमली पदार्थ विरोधी जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्याबाबत निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार ठाणे पोलीस आयुक्त सर यांनी आम्हाला याची अंमलबजावणी करण्यासाठी आदेश दिलेले होते. त्यानुसार दिनांक तेरा तारखे तेरा ऑगस्ट पासून शहरामध्ये ठिकठिकाणी ज्या शाळा आहेत, रिक्षा स्टँड आहेत, अशा ठिकाणी अंमली पदार्थ विरोधी जनजागृतीचे आयोजन करण्यात आले होते. त्यात आज म्हणजे झुलेलाल स्कूल आहे, त्या स्कूलच्या विद्यार्थ्यांच्या सोबत प्रभात फेरी करून त्याच्यामध्ये अंमली पदार्थांमुळे कसा नागरिकांना त्रास होतो किंवा या नशेचा कसा त्याच्यावरती विपरीत परिणाम होतो याच्याबद्दल जनजागृती करण्यात आलेली आहे. यापुढे शाळा, कॉलेज तसेच रिक्षा स्टँड, गल्ली ज्या ठिकाणी गर्दीचे ठिकाण आहे अशा ठिकाणी ही जनजागृती करणार करण्यात येणार आहे. त्याचबरोबर आमचे सी आर एम मोबाईल आहे, त्याला देखील याचं बॅनर लावण्यात येणार आहे. शालेय स्तरावरती निबंध स्पर्धा, पथनाट्य याच्या माध्यमातून देखील हे अंमली पदार्थ विरोधी जनजागृती करण्यात येणार आहे. यापूर्वी आपण यासाठी मॅरेथॉन स्पर्धेचं देखील आयोजन केलेलं होतं डी ॲडिक्शन या विषयाअंतर्गत. तसंच या वेळी देखील आपण त्याचं नियोजन करण्याचं निश्चित केलेलं आहे. Thank you.
Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.